सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कांद्याचे दर पुन्हा कोसळले असून शेतकरी संकटात सापडतोय. कांद्याला सरासरी 1310 रुपये दर मिळाला असून दिवसेंदिवस कांद्याचे दर कमी होत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी मात्र निराशा आली आहे. Nashik बाजार समितीत कांद्याचे दर पुन्हा घसरल्यानं बळीराजा अडचणीत सापडलाय. कांद्याला प्रत्येक क्विंटलसाठी 1310 रुपये इतका निचांकी दर मिळतोय. जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला 1800 ते 1900 मिळणारा भाव आता 600 रुपयांनी घटला असून सध्या 1300 रुपये दर मिळतोय. कांदा उत्पादकांची आर्थिक अडचण ही वाढत चालली आहे. नोव्हेंबर 2023 मध्ये लाल कांद्याची आवक सुरू झाल्यानंतर डिसेंबरच्या दुसऱ्या सप्ताहापर्यंत आवक मर्यादित होती. त्यावेळी दर प्रत्येक क्विंटल 3500 रुपयांपर्यंत होते. मात्र केंद्र सरकारने केलेल्या निर्यात बंदीमुळे क्विंटल मागे 2000 रुपयापर्यंत घसरण झाली असून शेतकऱ्यांना कोट्यावधींचा तोटा सहन करावा लागतोय. जिल्ह्यातील शेतकरी संकटात सापडला असून शेतकऱ्यांमध्ये आता संतापाचं वातावरण निर्माण आहे. कांद्याला योग्य हमीभाव मिळावा अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून वारंवार केली जाते. केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयानं 7 डिसेंबरला देशांतर्गत कांद्याचा पुरवठा व्हावा व दर नियंत्रित करण्यासाठी निर्यात बंदीचा निर्णय घेतला जातोय. मात्र या निर्णयाचा फटका Nashik जिल्ह्यातील कांदा उत्पादकांना बसला असून कांद्याचे दर निम्म्याहून अधिक दरानं कोसळले. त्यामुळे केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून सातत्याने केली जाते. बँकांचे कर्ज फेडणे, शेतीसाठी घेतलेले कर्ज, आर्थिक व्यवहार सुरळीत होण्यासाठी कांद्याला लवकरात लवकर योग्य हमीभाव मिळवून द्यावा यासह निर्यात बंदी उठवावी अशी मागणी आता शेतकरी वर्गातून जोर धरू लागली आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बुडके पाटील, Nashik.